निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड कीर्तीचा निर्धारू श्रीमंत योगी. सह्याद्रीची छाती गर्वाने फुगली, दिल्लीची मान शर्मेने झुकली, जेव्हा हा जाणता राजा मराठी साम्राज्याचा पहिला छत्रपती झाला. मराठा राजा छत्रपती बनला ही गोष्ट काही सामान्य नव्हती. स्वराज्य हे काही वडिलोपार्जित मिळकतीचे धन नव्हते, ते निर्माण झाले होते हजारो मावळ्यांच्या अत्युच्च बलिदानाने व शिवरायांच्या अविरत प्रयत्नाने आणि जिजाऊ मासाहेबांच्या दूरसंकल्पाने. साडेतीनशे वर्षे जुलमी राज्यसत्तांच्या विळख्यातून तमाम मराठी मुलखाला मुक्त करण्यासाठी शिवरायांनी अवघ्या चौदाव्या वर्षी राजस्वनासोबत शपथ घेतली. हे कार्य सोपे नव्हते. त्याच्यासाठी त्यांना मुघलशाही, आदिलशाही, निजामशाही या तिन्ही इस्लामी सत्तांबरोबरच सिद्दी, पोर्तुगीज आणि ब्रिटिश या परकीय सत्तांबरोबरही दोन हात करावे लागले. अठरा पगड जातींच्या कुरकुब्र मावळ्यांना संघटित करून त्यांच्यात स्वाभिमान निर्माण करावा लागला. जावळीचे चंद्रराव मोरे, अफजल खानाचा वध, फंडा करून सुटका, शाहिस्ते खानाची बोटं, सुलतेची लूट आणि आग्राहून सुटका अशा एक ना अनेक बाक्या प्रसंगाला सामोरे जात महाराजांनी स्वराज्य स्थापन केले आणि या स्वराज्याच्या रक्षणासाठी असंख्य किल्ले बांधले, लष्कर उभारले, आरमार निर्माण केले, जमीन महसूल, न्यायव्यवस्था चोख केली. शिवरायांनी उभे आयुष्य स्वराज्याच्या कामी खर्च केले. क्षणाचीही उसंत घेतली नाही. तरीही शत्रू मात्र त्यांना स्वतंत्र राजा मानवयास तयार नव्हते. तसे शिवराय मराठी मनाच्या सिंहासनावर फार पूर्वीच विराजित झाले होते. मात्र आता वेळ होती ती पण खऱ्या अर्थाने तख्तावर बसण्याची. पिढ्यानपिढ्या अन्याय अत्याचार सोसलेल्या या मराठी रयतेला स्वराज्य सुपूर्द करण्याची आणि आपल्या प्राणांचे बलिदान केलेल्या हजारो मावळ्यांच्या ऋणातून उतराई होण्याची. आपण निर्माण केलेले राज्य हे एका स्वतंत्र आणि सार्वभौम राज्य आहे हे साऱ्या जगाला कळावे ही सर्वसामान्य जनमानसाची भावना होती. आणि याच जनभावनेस धरून गागाभट्टासारख्या धर्मपंडिताने राजांना सवाल केला. राजे, लक्ष लक्ष पायदळ खोळदळ अवघे आपण उभे केले, गडकोट बांधले, आरमार उभारले, तरी आपणास तख्त नाही, ये कैसे? तख्ती बैसावे. मराठा राजा छत्रपती झालाच पाहिजे. महाराजांनी तोच विचार केला आणि जनभावनेचा आदर करत राज्याभिषेकास होकार दिला. आणि बघता बघता अवघा मराठी मुलूख राज्याभिषेकास सज्ज झाला आणि अखेर तो क्षण आला. हिंदवी स्वराज्य स्थापून माझा राजा सिंहासनाधीश्वर झाला. झुकल्या वाकल्या त्या गर्विष्ठ माना, जेव्हा हा क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज शिवरायाचा राज्याभिषेक झाला. सगळ्यांनी आपल्या हात वरती घ्यायचे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. दोन हजार शत्रूशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी पण शत्रूशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी. आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी. धान्या वाघाला सामोरे जातो आणि त्याला उभा पाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेतो आणि स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर वाघाला माणसासारखं जगायला शिकवणारी मी अनेक माणसं बघितली. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर वाघाला माणसासारखं जगायला शिकवणारी मी अनेक माणसं बघितली, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय शिक्षणाच्या माध्यमातून इथल्याच माणसाला वाघासारखं जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला, ते म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी चार ग्रंथ व बत्तीस उपग्रंथांचे लेखन लिहिले. म्हणूनच म्हणावेसे वाटते की विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले, अविद्येने केले, अविद्येने केले. अरे जिंकून देखील दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता. अरे जिंकून देखील दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता. लाख मोलाचा राजा माझा पाच सुतानी सातांशी याच महाराष्ट्राच्या मातीत लढला होता. लाख मोलाचा राजा माझा पाच सुतानी सातांशी याच महाराष्ट्राच्या मातीत लढला होता. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. सर्वच लढायला या बुद्धीच्या बळावरती नाही जिंकता येत. काही लढाया काही लढाया तलवारीच्या जोरावरती पण जिंकता येतात. जी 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 कीर्तीचा डंका भिडे गगनास, जी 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 जी. इथे बसलेल्या सर्व माझ्या माता भगिनींसाठी माझ्याकडून फक्त शेवटच्या पुढील दोन ओळी. आहो शिवबाला जसं, आहो शिवबाला जसं घडविलं तिनं, आहो शिवबाला जसं घडविलं तिनं, अशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. दुःखी मनाच्या कोटी दिलाची माय रमाई असावी.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्या मध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्या मध्ये दिसावी. औशुभा लगस घडविल तिनं अशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. दुःखी मनाच्या कोटी दिलाची माय ग माई असावी. मला जिजाऊ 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 सावित्री रमाई माता तुमच्या मध्ये दिसावी. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.